मित्रांनो, आजचा विषय थोडासा जळजळीत आहे, कारण भारत सरकारने एका अशी व्यक्तीची देशाची पहिली मानसिक आरोग्य राजदूत, मेंटल हेल्थ अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे, जिला स्वतःला वर्षानुवर्ष डिप्रेशनच्या, अँझायटीच्या गोळ्या घ्याव्या लागल्या होत्या. आपण बोलतोय दीपिका पादुकोणबद्दल. काही निर्णय अशा असतात जे ऐकून असं वाटतं हसावं, रडावं की काय करावं. सरकारचा विवेक कुठे गेलाय? आज हाच प्रश्न आपण सरकारला विचारणार आहोत, JP नड्डांना विचारणार आहोत की बाबा काय अशी घडलं, अशी काय तुमची कमजोरी पडली की दीपिका पादुकोण सारख्या अभिनेत्रीला आणि तेही भाजपा विरोधी व्यक्तीला देशाची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलं. वास्तविक पाहता हा निर्णय असा आहे की स्वतः भाजपा पक्षांचे समर्थकच भाजपावर टीका करण्यात लागलेले आहेत आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
दीपिका पादुकोण, होय, हीच दीपिका पादुकोण जिने स्वतः कबूल केलं होतं की तिला डिप्रेशनच्या, अँझायटीच्या गोळ्या घ्याव्या लागतात, औषधं घ्याव्या लागतात. तिनं स्वतः सांगितलं होतं की तिला जीवनात एम्प्टीनेस, खालीपणा वाटतो, श्वास घेणं कठीण जातं, जगण्याची इच्छाही राहिलेली नाही, जगण्याची इच्छा संपलेली आहे. मानवी दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर दीपिका पादुकोण ही स्वतःच एक मेंटल डिसऑर्डर मधून निघलेली आहे, एका मानसिक आरोग्यातून, आजारातून निघलेली आहे आणि ह्याच गोष्टी तिनं स्पष्टपणे सोशल मीडियावरती सांगितलेल्या होत्या. आणि प्रश्न इथे संपत नाही, कारण आता हीच व्यक्ती दीपिका पादुकोण देशाची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर बनलेली आहे, देशाची मानसिक आरोग्याची प्रतिनिधी, म्हणजे जिचं मानसिक आरोग्य अजूनही औषधांवर टिकून आहे. तिने कधीच स्पष्ट सांगितलेलं नाही की तिने अशा प्रकारची जे औषधं ती घेते, ज्या गोळ्या घेते ते बंद केलेलं आहे. आणि आता हीच आपल्या सर्व देशाला, देशाभरात आणि देशाचं प्रतिनिधित्व करेल मानसिक आरोग्य स्वास्थ्य देण्याच्या गोष्टीवरती. काय विडंबना आहे बघा. सरकारने असं जाहीर केल्यानंतर प्रश्न हा पडतो की भाजपाच्या नेत्यांचंच मानसिक स्वास्थ्य कुठवर योग्य आहे, कुठवर स्वस्थ आहे, हे चेक करण्याची, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे.
दीपिका पादुकोण ही तीच दीपिका पादुकोण आहे जिने बिंदी लावणं न लावणं माझी मर्जी, मेरी बॉडी मेरी मर्जी म्हणत तिने sex inside marriage outside marriage या गोष्टीचा गवगवा करणारी, तथाकथित स्त्री स्वातंत्र्याचा झेंडा फडकवणारी आणि काही दिवसापूर्वीच अबुधाबीच्या शेख जायद ग्रँड मस्जिदीत हिजाब घालून पर्यटनाची जाहिरात करणारी. आता हा हिजाब घालताना तिचं तथाकथित स्त्री स्वातंत्र्य ते कुठे गेलं होतं ते तिलाच माहिती. अशा प्रकारची दुहेरी मानसिकता असलेली, दुहेरी मेंटॅलिटी ठेवणारी, तिच्यासोबत तिचा लांब दाढी ठेवलेला, पूर्णपणे इस्लामिक गेटअपमध्ये असलेला तिचा नवरा रणवीर सिंग. आणि गंमत म्हणजे या दोघांना सगळ्यात जास्त जो विरोध होतोय तो मुस्लिम समाजाकडूनच होतोय की या दोन काफिरांना, दोन धर्मबाह्य व्यक्तींना, दोन गैरमजहबी व्यक्तींना मस्जिदीत प्रवेशच कसा दिला? म्हणजे थोडक्यात काय तर बिंदी नको पण हिजाब तो चालेल, हिंदू परंपरा, हिंदू चालीरीती या मागास, पण इतर धर्मीयांच्या संस्कृती मात्र एकदम कूल, हा यांचा अजेंडा. आणि सगळ्यात जे यांना ओव्हरऑल बघितलं तर यांना स्वतःचा धर्म, स्वतःची संस्कृती, स्वतःची परंपरा या गोष्टी क्षुल्लक वाटतात. हा पद्मावती सारखा हिंदू गौरवावर आधारित चित्रपट काढून त्यामधून बक्कळ पैसा कमवताना मात्र यांना लाज वाटत नाही, त्यावेळेस त्यांना अनुकूल असं वाटत नाही. ओव्हरऑल काय तर यांना फक्त ब्रँड इमेज पाहिजे, बाकी सगळं डुप्लिकेट, बाकी सगळं गहाण ठेवलेलं, आणि यांना तुम्ही मेंटल हेल्थ अँबॅसेडर नियुक्त केलंय. वा.
वाह मोदी जी वाह वाह.
बरं, असं नाही की ही बाई, ही अभिनेत्री किंवा या मॅडम या कधी काही बीजेपीच्या समर्थक राहिलेल्या आहे, अजिबात नाही. ही तीच दीपिका पादुकोण जिने JNU मध्ये जाऊन कन्हैया कुमार सारख्या अराजक प्रवृत्तींना पाठिंबा दिलाय. कन्हैया कुमार तोच ज्याने भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह त्याच्या कार्यक्रमात नारे लागवले होते. ही तीच दीपिका पादुकोण आपल्या देशाच्या नॅशनल मीडियावर, नॅशनल टीव्हीवर बसून म्हटली होती तिला राहुल गांधी कूल वाटतात, ते देशाचे पंतप्रधान व्हावे अशी तिची इच्छा.
राहुल गांधी जो कर रहे हैं हमारे देश के लिए, I think वो एक क्लासिक एग्जाम्पल है, नौजवान जो हमारे देश के लिए बहुत कुछ कर रहे हैं and I think hopefully one day वो खुद प्राइम मिनिस्टर बन जाएंगे।
आप चाहती हैं राहुल गांधी प्रधानमंत्री बने?
जी बिल्कुल।
क्या खास बात आपको राहुल गांधी में दिखती है अन्य लोगों से हटकर?
I think वो यूथ के साथ बहुत कनेक्ट होते हैं और उनका जो सोच है, जो विचार है, ट्रेडिशनल भी है, but at the same time फ्यूचरिस्टिक भी अप्रोच है उनका, एंड I think हमारे देश के लिए वो बहुत ही इम्पोर्टेंट है।
आणि आता भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांनीच तिला भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर नियुक्त केलंय. नड्डा साहेबांचाच मेंटल हेल्थ चेक, नड्डा साहेबांचाच मेंटल हेल्थ कुणीतरी चेकअप करावे. बरं, आमचा विरोध का हे समजून घ्या. विरोध दीपिकाचा नाही, दीपिकाच्या मागे उभी असलेल्या त्या विचारसरणीचा आहे, त्या निर्णयांचा आहे, त्या मानसिक गोंधळाचा आहे, जो तुम्हाला देशविरोधी नेतृत्वावर, देशविरोधी लोकांच्या मागे जाऊन उभं करतो. ज्या जनतेने तुम्हाला लोकप्रियता दिली त्या जनतेची जी भावना आहे, त्या जनतेची जी संस्कृती आहे, जी बिंदी, जी टिकली, आणि तुम्ही तिचा अपमान केलेला आहे, त्या गोष्टींना आमचा विरोध आहे. आम्हाला अशी लोक, अशा सरकार किंवा अशा संघटना ज्या आपल्या देशाच्या संस्कृतीचा, आपल्या देशाच्या विचारसरणीचा, आपल्या त्यांच्या समर्थकांच्या भावनांचा आदर ठेवतात, अशा लोकांना तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व द्या. देशासाठी प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांना, अशा लोकांना तुम्ही समोर आणा. आणि अशी भरपूर मंडळी आहेत. दीपिका पादुकोणमध्ये तुम्हाला असं काय दिसलं? कोणीतरी अशा 4 किंवा 5 गोष्टी सांगेल तर मीही दीपिकाला समर्थन करेल. जर आपल्याला या गोष्टी माहिती असतील तर कमेंट करून द्या. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून सबस्क्राईब समोरील घंटेचं बटन आठवणीने दाबा. जुने जर असतील तर चॅनलची मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया एखाद्या अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.